नमस्कार, मी सौ प्रियंका प्रशांत नलबिलवार आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करते. pandhari sanchar digital आयोजित पंढरपूरचा आवाज निवडणुका मालिका 2025. आजचा हा विशेष भाग आणि या आजच्या विशेष भागामध्ये आपण एका अशा महिला नेतृत्वाशी भेटणार आहोत ज्या पंढरपूरच्या भविष्यासाठी धाडसी पाऊल उचललं आहे. एकीकडे भारतीय जनता पक्षासारखा बलाढ्य पक्ष असताना लोकांच्या आशा, अपेक्षा, स्वप्न, त्याचप्रमाणे जिद्द आणि आत्मविश्वास या सर्व गुणांनी रणांगणात उतरल्या. होय, मी त्यांच्याच बद्दल बोलती आहे. त्या म्हणजे तीर्थक्षेत्रातील विकास आघाडीच्या उमेदवार, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ प्रणिताताई भगीरथ भालके. या प्रेरणेच्या मुळाशी आहे एक महान वारसा, स्वर्गीय आमदार भारत नाना भालके यांचा वारसा. गोरगरिबांचे नेतृत्व, तळागाळातील कार्यकर्त्यांना सामावून घेणारा मोठा दृष्टिकोन, त्यांना आपलंसं करून घेणारा स्वभाव आणि त्यांच्यातीलच जुळलेली असलेली नाळ, हे सगळं त्यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये, त्यांच्या आयुष्यात सिद्ध करून दाखवलं आहे. त्यांची तीच परंपरा, तोच लोकांच्या हक्कासाठी लढण्याचा आदर्श आज पुढे नेण्याचं काम करत आहेत तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार असणाऱ्या डॉक्टर सौ प्रणिता भगीरथ भालके. चला तर मग या धैर्यवान आणि दूरदृष्टी असलेल्या उमेदवारांच्या विचारांना, योजनांना आणि त्यांच्या संघर्ष यात्रेला जाणून घेण्यासाठी त्यांच्या आजच्या खास मुलाखतीमध्ये आपण सुरुवात करूया. नमस्कार ताई. कोरोना काळामध्ये मतदारसंघाचे आमदार म्हणजेच तुमचे सासरे स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांच्या जाण्याने तुमच्या बरोबरच पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघही पोरका झाला आहे. त्यानंतर ते आतापर्यंतचा संघर्ष काळ कसा होता?
खरं तर कोरोना काळामध्ये आदरणीय नानांचं जाणं म्हणजे माझ्या घराबरोबर माझ्या घरातल्यांच्यापेक्षा दोन तालुक्याचं खूप मोठं नुकसान झालं होतं. आणि कोरोना काळ ज्यावेळेस आला त्यावेळेस एक लोकप्रतिनिधी म्हणून नानांनी ते स्वतः आजारी असताना सुद्धा घरात बसले नाहीत. लोकांच्या मध्ये मिसळून लोकांच्या ज्या भावना आहेत की ज्यांना जी गरज लागणार होती, मग ती भावनिक असू द्या किंवा इतर कुठली असू द्या, तिथपर्यंत पोहोचून नानांनी काम केलं आणि ते त्याच्या ह्याच्यात बाधित झाले आणि त्यांचा म्हणजे कोरोना काळात जे निधन झालं ते झाल्यानंतर तालुक्याला एक भयंकर मोठी पोकळी निर्माण झाली होती आणि कुठेतरी तालुका पोरका झालाय, दोन्ही तालुके पोरके झाले आहेत असं कुठेतरी चित्र दिसत असताना आम्ही जेव्हा काम करायला उतरलो तेव्हा मी आणि म्हणजे दादा सुद्धा आम्ही दोघांनी पुढे येऊन हा संघर्ष चालू केला. पण संघर्ष म्हणण्यापेक्षा लोकांनी मला इतकं प्रेम दिलं की त्यांच्या प्रेमाच्या जोरावर आता म्हणजे नानांना जाऊन 5 वर्ष झालेली आहेत. या 5 वर्षाच्या काळामध्ये मला लोकांनी कधीच पोरकेपणाची जाणीव किंवा भावना दिली नाही. त्या लोकांच्या जीवावर मी आज इथपर्यंत माझा प्रवास करत आलेले आहे.
खरंय, नानांची कारकीर्द खरंच वाख्यानाजोगी होती. भाजपासारखा राष्ट्रीय पक्ष समोर असताना आणि त्याच वेळी आपले शक्तिस्थळ असलेल्या विठ्ठल परिवारामध्ये फूट माजलेली असताना आपला या निवडणुकीला सामोरं जाण्याचा आत्मविश्वास कितपत आहे?
माझा आत्मविश्वास खूप आहे. ज्यावेळेस कधी कुणाला म्हणजे एकटं पडण्याचा जेव्हा डाव रचला जातो त्यावेळेस ती व्यक्ती कधी एकटं पडत नाही. त्याच्या मागं असंख्य अदृश्य शक्ती तिला उभारण्यासाठी मदत करत असतात. आणि सगळ्यात मोठी माझी जी ताकद आहे ती म्हणजे माझी जनता आहे, ज्यांनी ही उमेदवारी स्वतःहून माझ्याकडे दिली. त्या लोकांच्या पाठबळावर मी जास्त कॉन्फिडन्सने इथं उतरली.
खरं आहे, कारण हीच शक्ती आपल्याला प्रेरणा देत असते. गेल्या 3 निवडणुकांपासून सातत्याने निवडणुकीच्या विजयापासून गट थोडक्यात पाठीमागे राहतो आहे आणि शेवटच्या क्षणी काही गोष्टी घडतात, त्यामुळे विजय लांब राहतो. मग यावेळेस आपण काही पक्के नियोजन काही आखले आहे का?
ह्यावेळी जर वेळेस जो काही निसटत्या मताने माझा पराभव झालेला आहे तो कुठेही मी म्हणजे त्याचं जिवारी न लावून घेता त्याने सातत्यपूर्व मी परत अजून फील्डला राहून काम केलेलं आहे आणि याचा मला ह्यावेळेस नक्की फायदा होईल. आणि याचं परफेक्ट नियोजन म्हणजे लोकांनी केलेलं आहे. आता ही निवडणूक आहे ना ती जनतेने हातात घेतलेली आहे आणि त्यांनी ठरवलंय की इथं आपल्याला कुणाला म्हणजे काम करणाऱ्या माणसाला तिथं पाठवायचं आहे. त्याच्यामुळे हे माझं सगळ्यात मोठी ताकद आहे की लोक माझ्यासोबत आहेत, डिरेक्ट मतदार माझ्यासोबत आहे.
आता पुढच्या प्रश्नाकडे वळूया आपण. अनेक ठिकाणी भारत भालके यांची पहिली निष्ठावंत पिढी राहिली नाही, त्यात देखील अनेक फाटाफुटी झाल्या. भगीरथ दादांच्या नेतृत्वाबाबत देखील अनेकांनी प्रश्नचिन्ह उभारलेत. अशा स्थितीमध्ये आपली प्रचार यंत्रणा, परिचारक गट आणि भाजपा यासारख्या तगड्या व्यवस्थेसमोर कितपत टिकेल असं तुम्हाला वाटतंय?
तसं बघायला गेलं तर समोर म्हणजे जी तुम्ही यंत्रणेची गोष्टी म्हणजे मला सांगितल्या, तसं बघायला गेलं तर माझ्या पण प्रचार यंत्रणेत कोण आहे तर सर्वसामान्य माणूस स्वतः आहे. म्हणजे जो मतदार आहे ना तोच माझा प्रचार यंत्रणेची धुरा त्यांनी हातात घेतलेली आहे. तळागाळातील सर्वसामान्य लोक, त्यांच्याबरोबर जी छोटी मुलं आहेत त्यांनी सुद्धा माझ्यासोबत राहण्याचं, यंग जनरेशन जे आहे त्यांनी सुद्धा माझ्यासोबत राहण्याचं एक ठाम म्हणजे मत केलेलं आहे. त्याच्यामुळे मला म्हणजे वेगळी यंत्रणा कुठं हे करण्याची गरज भासत नाही आणि जी काही जुनी पिढी आहे ती माझ्यासोबत आशीर्वाद रूपी नक्कीच पाठीमागं आहे आणि तसा त्यांनी आशीर्वाद देखील मला दिलेला आहे. दादांच्या नेतृत्वाबद्दल बोलायचं झालं तर हे कुठेतरी म्हणजे परिवारातील लोकांनी नाही तर विरोधकांनी पसरवलेला तो एक नरेटिव्ह आहे. आमच्या परिवारातील लोक हे आमच्या सोबतच आहेत आणि ते जास्त ताकदीनिशी आहेत याचं प्रत्यय तुम्हाला नक्कीच 3 तारखेला येईल.
<laughs> नक्कीच. आतापर्यंतच्या अनुभवानुसार, म्हणजे माझ्या अनुभवानुसार थोडक्यात, भालके गट निवडणुकीच्या काही आधी सक्रिय होतो आणि इतर वेळेस ती सक्रियता राहत नाही, असा एक आरोप आपल्यावरती नेहमी होतो. याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही, हा आरोप मी म्हणजे मान्य करणार नाही, कारण निवडणूक कुठलीही असू द्या, माझी असू द्या किंवा माझ्या एखाद्या, मी कार्यकर्ता लेवलला काम करणारी व्यक्ती आहे आणि माझीच इलेक्शन आहे म्हणून मी आले असं नाही. माझ्या सोबत खांद्याला खांदा लावून काम करणाऱ्या कोणत्याही व्यक्तीच्या निवडणुकीमध्ये मी तितकीच सक्रिय असते आणि कुठेतरी इलेक्शन पुरतं येत नाही मी. आज तर जग तर सोशल मीडियाचं आहे मॅडम, तुम्ही बघताय की एखादी गोष्ट आता इथं आपण करत असो तर पण संपूर्ण पंढरपूरमध्ये ती दुसऱ्या सेकंदाला पोचली जाते.
बघितलं जात.
तर ह्या सोशल मीडियावर माझे तुम्ही पोस्ट बघू शकता की मी रोजच पंढरपूर आणि पंढरपूर बरोबर माझ्या 4 तालुक्यात सक्रिय आहे. त्याच्यामुळे हा आरोप मी कधीच मान्य करणार नाही की भालके कुठंतरी इलेक्शन पुरते येतात आणि परत येत नाहीत. सोशल मीडियाचं जग आहे, सोशल मीडियावर सगळं दिसतं आणि ते तिथं राहतं. की परत कुणी असा आरोप करत असेल तर त्यांना माझं सांगणं आहे की तुम्ही माझी सोशल मीडिया काढून बघा, त्याच्यामध्ये मी किंवा भगीरथ दादा असतील, आम्ही दोघं तिथे सक्रिय दिसतो तुम्हाला.
बऱ्याचदा अशा चर्चा होतात आणि त्यातूनच असे प्रश्न उभारतात. चिन्हांचे वाटप करण्यासाठी यंदा वेळ लागला. अवघे 3 ते 4 दिवस आपल्या हातामध्ये आहेत. अशा मर्यादित वेळेमध्ये आपले चिन्ह सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी यशस्वी होताल का आपण?
या अगोदरच्या प्रश्नातच ह्या प्रश्नाचं उत्तर आहे की आम्ही रोजच जनतेमध्ये आहे, तर रोज आमची त्यांची थेट म्हणजे चेहऱ्याची हे होती, त्याच्यामुळे आम्ही चेहरे पोचवलेले आहेत आणि आता ते बॅलेट पेपरची जी हे आहे त्याच्यावर फोटो पण येणार आहे, त्यामुळं तेच आमचं चिन्ह आहे. आम्ही जनतेला आवाहन करतो की आम्ही बघा थेट उमेदवार बघा आणि मतदान करा आणि यदा कदाचित जे काही चिन्ह मिळेल ते तितक्याच सक्षमरित्या आम्ही पोहोचवण्यासाठी पण सक्षम आहोत.
या संपूर्ण मतदारांमध्ये म्हणजे लहानांपासून ते वृद्धांपर्यंत आपण कशा प्रकाराने प्रचार करत आहात किंवा अजून काही वेगळ्या योजना तुम्ही केल्या आहेत का की तुमचं चिन्ह आणि तुमचं नाव दिसलं की प्रत्येक मतदार तुम्हालाच मत करतील असं तुम्हाला वाटतंय?
बघा, हे शहर किंवा दोन तालुके माझं घर आहे आणि त्याप्रमाणे मी आतापर्यंत वावरत आलेली आहे की घरात कुठल्याही गल्लीत, कुठल्याही वार्डात, कुठल्याही प्रभागात जावा, लोक मला स्वतःला एक त्यांची मुलगी म्हणून ओळखतात. त्यामुळं प्रचार यंत्रणेत वेगळं काही करण्यापेक्षा थेट म्हणजे ज्या लोक काही समस्या आहेत त्याच्यावर अगोदर मी इथे उतरलेली आहे शहरामध्ये, की अगोदर समस्या समजून घेतलेल्या आहेत आणि त्या सोडवण्याचा प्रयत्न जेव्हा मी करत होते तेव्हा मला असं लक्षात आलं की आपल्यासारख्या माणसाला नगरपालिकेत इतके हेलपाटे घालावे लागते, तर सर्वसामान्य माणसाचं तिथं काय आहे? आणि त्या सर्वसामान्य माणसामध्ये मी पण येते की जे माझे सहकारी आहेत त्यांच्यासाठी मला आवाज उठवायचा आहे आणि तिथं एक काम करणारा सक्षम व्यक्ती असणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी मी इथं उतरलेले आहे आणि येणाऱ्या काळात माझ्या सगळ्या लोकांना कसा तिथं न्याय, योग्य प्रकारचा न्याय मिळेल ह्या दृष्टिकोनातून मी प्रयत्न करणार आहे. आणि मी फक्त जनतेला एवढंच आवाहन करणार आहे की कुणी म्हणजे जे एक पुढे समोर असू द्या, कितीही मोठा पक्ष, कितीही मोठी ताकद समोर असू द्या, पण सगळ्यात मोठी जी ताकद आहे ती आपल्याकडे आहे, ती म्हणजे आपल्याला संविधानाने दिलेला मताचा एक मताचा अधिकार. ह्या एक मतामध्ये कितीही मोठा पक्ष किंवा समोर असलेली कितीही बलाढ्य जी ताकद आहे त्याला झुकवण्याचं सामर्थ्य आपल्या एका मतात आहे आणि हे सामर्थ्य सिद्ध करायची ही वेळ आहे. खरं तर हा जो लढा आहे तो कोणीतरी माझा, मी नगराध्यक्षपदाचा उमेदवार pranita bhalke म्हणून नाही, तर सर्वसामान्य सर्वच मतदार जे आहेत, जे लोक आज त्यांच्या समस्यांवर समस्याची जी सोडवणूक होत नाही त्याच्यावर त्रस्त आहेत, त्या सर्वसामान्य सगळ्या घटकाचा, सगळ्या लोकांच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. आणि कुठंतरी आपलं अस्तित्व टिकवायचं असेल, आपण कुणीतरी आहोत आणि उद्या येणाऱ्या पिढीला आपल्या पंढरपूरमध्ये एक चांगलं सुसंस्कृत पंढरपूर किंवा छान सुशिक्षित आणि स्वच्छ पंढरपूर जर आपल्या पिढीला दाखवायचं असेल तर आपल्याला आपल्या एका सगळ्यात मोठ्या ताकदीचा वापर आपल्याला करायचा आहे. आणि हेच माझं आव्हान असेल की एकदा गेलेली वेळ, निघून गेलेली वेळ परत कधीच येत नाही आणि त्याच्यासाठी सगळ्यांनी एकजुटीने एक निर्धार करायचा आहे की आपल्याला काय पाहिजे. आणि आपण म्हणजे आम्हाला जेव्हा फील्डला काम करत असताना वेळोवेळी हे विचारलं जातं की समोर एवढी मोठी बलाढ्य ताकद आहे, तर मला त्यांना एवढंच सांगायचं आहे की समोर कितीही मोठी ताकद असू द्या, पण त्यांच्यापेक्षा दुपटीची ताकद आपल्या समोर आहे, ती म्हणजे संविधानाने दिलेला एक मताचा अधिकार आणि एक मत ह्या पंढरपूरचा कायापालट करू शकतं असा माझा ठाम विश्वास आहे.
आत्ताच्या या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदासाठी आपण उमेदवार आहात, मग आता या उमेदवारीमध्ये आपण विकासाचे नेमके कोणते मुद्दे घेऊन आपण शहरवासियांसमोर जात आहात?
खरं तर मी आधी समस्या जाणून घेतली आणि मग हे विकासाच्या विजन घेऊनच मी उतरलेले आहे. सुरुवातीला मी ज्यावेळेस अर्ज भरला त्यावेळेस मी तिथे एक बाईट दिलेली आहे की बघा, नगरपालिकेची जी इमारत आहे ना तिथून आपल्याला कामाची सुरुवात करावी लागणार आहे. तीच एवढी म्हणजे आता सध्या बघितलं नगरपालिकेची इमारत आहे तिची इतकी दुर्दशा आहे की तिथं कुठल्याही प्रकारच्या सोयीसुविधा नाही आहेत, स्वच्छता नाही आहे, लेडीजसाठी कुठली वेगळी सोय नाही आहे. मी तिथं ज्यावेळेस अर्ज भरायला गेले होते तिथं मी परवा देखील सांगितलेलं आहे की साध्या टॉयलेट बाथरूमची सोयसुद्धा तिथं नाही आहे. आणि जे काय खालच्या ग्राउंड ह्याला टॉयलेट वॉशरूम आहे ते सुद्धा इतकं म्हणजे घाण आहे की तिथं आणि ते कॉमन आहे, जेंट्स आणि लेडीजसाठी कॉमन आहे, हे दुर्दैवी गोष्ट आहे. आणि ज्यावेळेस म्हणजे आजही जाऊन तुम्ही बघू शकता की ज्यावेळेस मी हा प्रश्न तिथं उपस्थित केला त्यावेळेस तिथल्या प्रशासनाने आत्ता ह्या सध्याच्या काळात तिथं पत्रे मारलेत की जेणेकरून कुणी तिथं फुटेज घ्यायला जाऊ नये म्हणून. इतकी भीती त्यांनी का घ्यावी? मी काम करायला आलेली आहे, कुठल्याही राजकीय स्वार्थापोटी मी इथं आलेली नाही, मला काम करायचंय म्हणून मी इथं आलेली आहे. आणि माझं जे विजन आहे ते हेच आहे की धूळमुक्त Pandharpur, खड्डेमुक्त Pandharpur हे करायचंय मला. आणि सुशिक्षित लोकांना मला एक नवीन व्यापारपेठ इथं किंवा एक IT hub असू द्या, इतर गोष्टी आहेत ज्या मला तरुण पिढीला इथं द्यायच्या आहेत, त्या दृष्टिकोनातून मी इथं उतरलेली आहे. या तालुक्यात म्हणजे आपल्या शहरामध्ये करण्यासारखं खूप आहे, पण आजपर्यंतच्या काळामध्ये ती करण्याचं धाडस किंवा सामर्थ्य तुमच्याकडे असून सुद्धा तुम्ही ती नियत दाखवलेली नाहीये. याच्यावरती मला आवाज उठवायचा आहे की सर्वसामान्यांची जी पोरं आहेत ती आज देशाचं भविष्य म्हणून त्या पोरांकडे आपण बघतो. आज नगरपालिकेच्या शाळेंची जी अवस्था आहे ती तुम्ही जाऊन बघा की तिथं अतिशय घाणीचं साम्राज्य माजलेलं आहे. कुठली एकही शाळा नगरपालिकेची तिथं चांगल्या दर्जाची नाहीये. तिथं आपल्याला काम करायचं आहे की जो महत्त्वाचा मुद्दा आहे आपल्या सगळ्यांच्या दृष्टिकोनातून की शिक्षण असणं खूप महत्त्वाचं आहे. आणि आपल्याकडे शिक्षण असेल तर बाबासाहेबांनी सांगितलं आहे की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो कोणी तो घेईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. दुसरी गोष्ट की जी स्वच्छतेची सगळ्यात मोठी समस्या आहे की घाणीचं साम्राज्य पंढरपूरमध्ये माजलेलं आहे. कुठेतरी आज आपण बघतोय की 28 युग विठ्ठल इथं उभा आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला जर आपल्याला आपल्या विठ्ठलाचा परिसर स्वच्छ घडवायचा असेल तर आता एकी करणं खूप गरजेचं आहे. कारण आत्ताची मागची काही वेळ गेलेली आहे 40 वर्षाची, ती गेली आहे निघून आणि तेच तेच सत्ताधारी तिथं आहेत. आत्ताचे समोरचे उमेदवार पण 35 वर्ष सक्रिय आहेत नगरपालिकेमध्ये, या अगोदरही त्यांनी नगराध्यक्षपद भूषवलेलं आहे. मला फक्त एवढंच त्यांना विचारायचं आहे की तुम्ही काय ब्लू प्रिंट घेऊन उतरला आहे की गेली 30 ते 35 वर्ष तुमच्याकडे सत्ता होती, त्या काळात तुम्ही करू शकला नाही तर आत्ताच्या 5 वर्षाच्या येणाऱ्या काळात तुम्ही काय करणार आहात? असं काय म्हणजे 35 वर्षाच्या कालावधीत करू शकला नाही, एवढा चांगला मोठा प्रदीर्घ वेळ तुम्हाला मिळाला तेव्हा नाही करू शकला तर आत्ता काय तुम्ही म्हणजे विश्वास देताय आम्हाला? द्या ना मग आमच्यासारख्या तरुण ज्यांना काम करायची इच्छा आहे त्या लोकांना संधी, आणि तुमचे योगदान असू द्या की काम करणाऱ्या आम्हाला एक संधी देऊन बघा आणि तुम्ही आमच्यासोबत या, आपण मिळून काम करू. आम्ही आमच्या विकासाच्या ब्लू प्रिंट तुमच्यासमोर मांडू आणि ते करण्यासाठी आम्ही सक्षम आहोत.
आता आपण विकासाबद्दल बोललो, तसं जर बघितलं तर महाराष्ट्रात सगळ्यात मोठी नगरपालिका ही पंढरपूरची आहे. तेवढा मोठा निधी सुद्धा येतो. बऱ्याचदा कोट्यावधी रुपयांचा खर्च केला जातो, तो सांगितला देखील जातो, कोणताही विकास मात्र दिसत नाही. प्रशांत परिचारक पुढच्या 50 वर्षाचं विजन मांडतात. ऐकायला बरं वाटतं, प्रत्यक्षात ते विजन गेल्या 20 वर्षापासून दिसत नाही. या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण नेमकं वेगळं काय करणार आहात?
त्यांनी जरी म्हणजे पुढच्या 50 वर्षाचं विजन मांडत असतील तर मागची 40 वर्ष पण त्यांच्याकडेच होते ना, मग त्यावेळेस ते का म्हणजे ते त्यांचं जे आत्ताचं विजन आहे ते सक्सेस करू शकले नाही. आणि कुठंतरी हे प्रश्नचिन्ह सगळ्या पंढरपूरवासियांच्या मनात आहे की गेली 40 वर्ष सत्ताधारी तुम्हीच आहात आणि जे 9 वर्षाचा प्रशासनाचा काळ आहे तो प्रशासनावर तुम्ही बोट करता, पण सत्ताही तुमचीच आहे ना, वर सरकारही तुमचंच होतं. मग वरिष्ठ लोकांनी जो निधी दिलाय त्या निधीचं कुठेतरी इथं व्यवस्थित नियोजन होत नाही असं मला वाटतंय. आणि तुम्ही जो म्हणताय की आपल्याकडे 4 वारी असतात आणि 4 वारीच्या काळात मोठा निधी पण आपल्या तालुक्याला येतो, पण त्या वारीच्या काळात आलेल्या निधीचं व्यवस्थित नियोजन इथे केलं जाते का ही तपासण्याची खूप गरज आहे. मी एवढंच सगळ्यांना आवाहन करते की गेली 40 वर्ष तुम्ही आता 50 वर्षाचं विजन मांडू शकत नाही, कारण 40 वर्ष म्हणजे खूप मोठा काळ आहे, तो तुम्ही सत्तेचा काळ अनुभवलेला आहे आणि त्या काळात तुम्ही जे विजन आता मांडताय ते करू शकला असता अगोदर, पण तुमच्याकडून ते झालेलं नाही आणि आता तो विजन मांडण्याचा अधिकार तुम्हाला राहत नाही.
नाही, हे विजन त्यांनी आता जरी मांडलं तरी गेल्या काही काळापासून पण ते त्यांचं सुरू होतं आणि
पण काम दिसत नाही ना मॅडम, कामच दिसत नाही इथं की बेसिक सुविधा. मी तर बेसिक प्रश्नावरून इथं उतरलेले की एक लेडीज म्हणून ज्यावेळेस मी शहरात वावरते त्यावेळेस मला जागोजागी अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. मी तर नेहमी सांगत असते की आज आपण शहरात राहतो आणि ग्रामीण भागातल्या पण लोक आपल्याकडे दळणवळणाच्या साधनासाठी इथे येत असतात, म्हणजे खरेदीला म्हणा. तर आज एखादी एक मी तुम्हाला विचारते की एक महिला म्हणून तुम्ही आज कुठल्या एखाद्या ठराविक हायलाइटेड चौकात गेला आणि तिथं जर तुम्हाला इमर्जन्सीला वॉशरूमची जर सोय होत नसेल तर हे किती आपल्या पंढरपूर लोकरांचं दुर्दैव आहे. लाखो भाविक आज इथे येतात. तुम्ही वारीचा काळ अनुभवता, आपण सगळे इथे सक्रिय असतो वारीच्या काळात. वारीच्या काळात असंख्य महिला देखील इथं असतात. चंद्रभागेच्या जो पात्र आहे तिथे चेंजिंग रूम सुद्धा परमनंट उभारले गेलेले नाहीत. त्या वारीच्या कालावधीपुरतं तिथंच तेवढं ते पण तुटपुंज नियोजन असं केलं जातं. वॉशरूमची कुठेही सोय नाही. प्रदक्षिणा मार्ग जे आपण घेतो त्या प्रदक्षिणा मार्गात कुठल्याही प्रकारची वॉशरूमची सोय नाही. येणारा भाविक ह्या गोष्टीने हैराण असतो, मग तो महिला असू द्या किंवा पुरुष असू द्या. मागच्या काळामध्ये वारीच्या मी स्वतः 65 एकराचा भाग असू द्या किंवा प्रदक्षिणा मार्गात महिलांच्या मदतीसाठी उतरली होती, तेव्हा अनेक ठिकाणांवर मग ती केरळच्या असू द्या, आंध्रातल्या महिला आलेल्या होत्या. त्यांचे एक म्हणजे आपल्या पंढरपूरबद्दल वाईट मत झालं होतं की बाबा एवढ्या मोठ्या तीर्थक्षेत्रामध्ये एवढ्या लांबून आम्ही विठ्ठलाच्या दर्शनासाठी येतो आणि महिलांच्यासाठी आधी वॉशरूमची सोय इथं होत नाही. आणि हे कुठेतरी ऐकल्यानंतर मनाला चटका लागतो की आपल्या पंढरपूरचं म्हणजे वाईट नाव होतं की काय, असं मनाला खंत वाटते आणि ते कुठेतरी पुसण्यासाठी आपल्याला ठोस पावलं उचलण्याची गरज आहे हे मला माहीत आहे, पण
त्यांना बॅच बिल्लेची सोय आहे असं मला वाटतं.
हो.
ते लोक RTO cooperate करत नाहीत. पण कुठं तर मी स्वतःच ही प्रश्नावर उतरले, तुम्ही नाही विचारलं पण मला माहिती आहे की स्वतंत्र रिक्षा स्टॉप व्हावा त्यांच्या दृष्टिकोनातून, असं मलाच वाटतंय स्वतःला.
हं.
आता या विचारलं की ग्रॅज्युएट लोक पण यामध्ये उतरत आहेत. आपल्याकडे इंडस्ट्रियल एरिया नाही, फक्त वारीच्या भरोशावर आणि शेतीच्या माध्यमातून व्यवसाय आहे.
ते MITचा प्रश्न
मग यातून तुम्हाला अजून काही वाटतं का पंढरपूरचा विकास होण्यासाठी की इथे MIDC व्हावी किंवा औद्योगिक क्षेत्र काही वाढावं, म्हणजे जेणेकरून तरुण वर्ग या क्षेत्रात कमी येणार आणि त्यांचा कार्यक्षेत्रामध्ये ते उतरून या क्षेत्रामध्ये बाकीचे त्यांचे त्यांचे लोक कार्य करत राहतील.
MIDC. आज पंढरपूर शहरामध्ये आपण बघतोय की असंख्य रिक्षाधारक इथं आहेत की 3000हून त्यांची संख्या आहे. त्या लोकांसाठी कुठेतरी आवाज उठवण्याची गरज आहे. त्यांच्यासाठी बॅच बिल्ले असून सुद्धा प्रशासन कोऑपरेट होत नाहीये, तर त्यांच्यासाठी एक स्वतंत्र नगरपालिकेअंतर्गत रिक्षा स्टॉप होणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून प्रत्येक वारीचा काळ असू द्या किंवा रहदारीच्या काळामध्ये त्यांना जी काही त्यांची उदरनिर्वाहाचा रिक्षा चालवण्याचा व्यवसाय आहे तो सुरळीत चालावा. आणि दुसरी गोष्ट की तरुण वर्ग सुद्धा आज रिक्षा चालवण्याकडे आकर्षित होत आहे. त्यांच्या दृष्टिकोनातून आज आपल्याला पंढरपूर लगत MIDC होणं खूप गरजेचं आहे. आणि
शेवटचा आणि महत्वाचा प्रश्न, सन्माननीय देवेंद्र फडणवीस यांचा ड्रीम प्रोजेक्ट असलेला पंढरपूर कॉरिडॉर, मंदिर परिसरात बरीच नाराजी आहे. तेथील लोकांचा विकासाला विरोध नाही, परंतु त्यांना विश्वासात घेतलं जात नाही असा आरोप सातत्याने होतोय. लोकप्रतिनिधींनी या विषयावर मौन बाळगले आहे. या विषयावर तुमचं मत काय आणि पुढील काळात तुम्ही काय भूमिका साकाराल?
मी तिथं या अगोदरही काम केलेलं आहे आणि माझ्या सासऱ्यांनी तिथं वेळोवेळी त्या लोकांना विचारात धरून ती जेव्हा पंढरपूर तालुक्यात लोकप्रतिनिधी म्हणून काम करत होते तर तिथल्या लोकांना विचारात धरून त्यांनी नेहमी तिथला निर्णय घेतलेला आहे. आणि माझीही तीच भूमिका असेल की तिथं जे बाधित लोक होणार आहेत त्यांना तुम्ही आधी विश्वासात घ्या. आणि मी मगाशी म्हणजे नेहमी सांगत आलेले आहे की तिथला तो त्यांच्या उदरनिर्वाहाबरोबर त्यांच्या भावनिकतेचा प्रश्न आहे आणि कुठंतरी त्या लोकांना एक ठाम विश्वास तुम्ही द्या, त्यांच्या मनात तो विश्वास कायम करा आणि मगच तिथं जे काही तुम्ही पाऊल उचलणार आहे त्या दृष्टिकोनातून तुम्ही पुढे जावं असं मला वाटतं.
याचप्रमाणे आणखी एक प्रश्न मनात सारखा येतो. प्रत्येक वारीच्या वेळेला अतिक्रमण हटवल्या जातं, काही काळापुरती अतिक्रमण काढल्या जातं. हे अतिक्रमण काढल्यानंतर स्थानिक लोकांचं जो काही असतं पोटपाणी त्यावरती कुठेतरी काही काळ बंद असतो. खरं तर वारी हा एकमेव साधन आहे इथल्या लोकांचं पोटपाण्याचा. मग अशा वेळेला बाहेरचे लोक येतात आणि तुम्ही अतिक्रमण हटवलेल्या जागेवर तिथे व्यवसाय करतात, हे कितपत योग्य वाटतं की स्थानिकांवरती कुठेतरी हे नाराजी होतंय असं वाटतं मला?
नाही, नक्की तर खरं आहे आणि वेळोवेळी मी त्या प्रश्नावर तिथे उतरलेले आहे की मी स्वतः अनुभव घेतलेला आहे. आज आपण बघतो की आपल्याकडे छोटे छोटे व्यावसायिक जास्त महिलाच आहेत की ज्या की चुडे बांगड्या विकतात, हार फुले विकतात, तुळशीच्या माळा विकतात आणि त्यांचा उदरनिर्वाहाचं सगळ्यात मोठं साधन म्हणजे आपल्या ह्या चार वारी आहेत. आणि त्या वारीच्या कालावधीमध्ये तुम्ही एक वेगळं नियोजन करा ना, त्यांना अतिक्रमण हटवा आणि त्यांना घरात बसवा हा पर्याय नाहीये. तुम्ही मग बाहेरच्या लोकांनी इथे येऊन व्यवसाय करू नये असं मी म्हणणार नाही, शेवटी त्यांचंही पोट आहे. त्यांच्याबरोबर आपल्या स्थानिकांना अगोदर लक्षात घेणं ही आपली गरज आहे, म्हणजे ते करणं गरजेचं आहे. त्या लोकांना तुम्ही एक रेषा आखून द्या, त्या रेषेच्या ह्याच्यात ते लोक कॉपरेट करतात तुम्हाला. आता मी स्वतः फील्डला जेव्हा उतरते की कितीतरी छोट्या मोठ्या महिलांनी बचत गट उचलून त्यांचा तिथं स्टॉल लावलेला असतो किंवा चुडबांगड्याचा व्यवसाय करणाऱ्या महिलांचा धंदाच कितीच असतो दिवसाचं की 300 ते 400 रुपयांचा, आणि त्याच्यावर त्यांचं पोट चालणार असतं की संध्याकाळचं जीवन त्यांचं त्या ह्याच्यावर अवलंबून असतं. आणि त्यावेळेस कुठेतरी नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांकडून किंवा सत्ताधाऱ्यांकडून त्यांना तिथं उठवलं जातं, पण उठवलं जातं तर ते सांगून उठवलं जात नाही, डिरेक्ट त्यांच्यावर अटॅक केला जातो, त्यांचे चुडबांगड्या फोडल्या जातात, हार फुलं विस्कटली जातात. कुठंतरी हे थांबलं गेलं पाहिजे. त्यांना एक तुम्ही नियोजनबद्ध रेषा आखून द्या आणि ते नियोजनबद्ध केलं तर नक्की ते कॉपरेट करतात. आणि शेवटी पोट आहे, पोटासाठी लोकांना झगडावं लागतं आणि आपल्याकडे एवढे मोठे साधन असताना तुम्ही जर त्यांना संध्याच देत नसेल तर लोकांनी काय करावं? आणि मी तर त्या प्रत्येक घटकाच्या सोबत आहे की त्यांनी एक कुठलीही भीती मनात न बाळगता त्यांचा व्यवसाय करावा. आणि नगरपालिकेअंतर्गत कितीतरी अशा ठिकाणी जागा आहेत जिथे त्यांचं तुम्ही व्यवस्था करू शकता, पण कुठल्याही बाबतीत ती व्यवस्था इव्हन वारी असू द्या किंवा इतर वेळी सुद्धा केली जात नाही. मॅडम, वारीच्याच काळात नाही पण अशाही रिकाम्या काळात देखील सुद्धा त्यांच्यावर ह्या अटी लादल्या जातात की तुम्ही इथं बसू नका, उठा. आत्ता कालची एकादस जी झाली त्यावेळेस मी स्वतः चुडं घालायला गेले होते, तर तिथल्या लोकांना तिथून उठवलं जात होतं की तुम्ही इथं बसायचं नाही. मग जे हातावरचं पोट घेऊन जगणार आहेत त्यांच्यासाठी विठ्ठल इथे उभा आहे, म्हणजे सर्वसामान्य लोकांसाठी, गरिबांचा देव म्हणून आपल्या विठ्ठलाची ओळख आहे. मग कुठेतरी या लोकांवर अन्याय करताय असं वाटतं मला.
यावर तुमचं पाऊल काय असणार? तुम्ही कशा पद्धतीने हा विषय हाताळाल? जर तुम्ही विजयी झालात आणि नगराध्यक्ष पदावरती आलात तर या प्रश्नाकडे तुम्ही कोणत्या पद्धतीने बघाल?
मी तर सगळ्यात अगोदर हा अनुभवलेला प्रश्न आहे, सगळ्यात जिव्हाळ्याचा माझा प्रश्न आहे की ज्या महिला आहेत छोट्या मोठ्या, ज्यांना तिथे बसू दिलं जात नाही, तिथं त्यांच्यासाठी एक वेगळी सोय आपण करू शकतो आणि ते सहज शक्य आहे. त्यांच्यासाठी एक वेगळी व्यापारपेठ रोजच्या वापरातली आपण निर्माण करू शकतो. आज तिथं बसणारा जो परिसर आहे तोच नाही तर आज इकडे नव्या पेठेतली भाजी मंडईचा प्रश्न आहे की गेल्या अनेक वर्षापासून तिथं महिला आणि दोन्ही पुरुष भाजी विकायला बसतात, त्या लोकांची अवस्था बघा. आज करायचं म्हटलं तर तुम्ही रत्नागिरीला जाऊन नगरपालिका बघा, त्यांनी जे वेस्टेज आहे प्लास्टिक त्याच्यापासून ते स्टँड तयार केलेले आहेत भाजी विक्रेत्यांसाठी, ते बघा जाऊन तिथं. अशा अनेक अशा उपाययोजना आपण इथेही करू शकतो. आज साध्या भाजी मंडईच्या ठिकाणी कुठलीही सोयीसुविधा त्या व्यापाऱ्यांसाठी केली गेलेली नाही. तिथंच नव्या पेठेतलं झालं आणि आपलं जे इंदिरा मार्केट आहे जे की खूप जुनं आहे, तिथल्या त्या भाजी मंडईची अवस्था तुम्ही आज जाऊन बघा. तिथं वॉशरूमची सोय नाही, महिलांना बसायला चांगले कट्टे नाही आहेत, जे की भाजी विकायला आपण भाज्या ठेवतो ते कट्टे व्यवस्थित नाहीत. त्या मार्केटवर काम करण्याची खूप गरज आहे. तिथे एक चांगलं सुसज्ज चांगली भाजी मंडई निर्माण करण्याची ताकद नगरपालिकेकडे होती आणि जी की ती केली गेली नाही. आपण ही करू शकतो आणि सर्व सगळ्या स्तरातील लोकांना न्याय देण्याची भूमिका माझी असणार आहे. त्यामुळं मी त्यांच्या प्रश्नावर अगोदर काम केलेलं आहे आणि कुठंतरी हे प्रश्न आपण ह्या पदावर बसून सहज सोडवू शकतो, ह्या दृष्टिकोनातून माझं पुढचं पाऊल असणार आहे.
pandhari sanchar डिजिटलच्या या मंचावर येऊन आपण विचारलेल्या प्रश्नांची दिलखुलास उत्तरे दिलीत. आपला अनमोल वेळ आम्हाला दिलात यासाठी आपले आभार आणि आपल्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीसाठी अनेक अनेक शुभेच्छा. मी सुशांत नलवीरवार पुन्हा एकदा नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार असणाऱ्या डॉक्टर प्रणिता भगीरथ भालके यांना धन्यवाद म्हणते. आपण अनमोल वेळ आम्हाला दिलात आणि विजयाचा गुलाल हा 100% तुमचाच असावा ही सदिच्छा व्यक्त करते pandhari sanchar डिजिटल या मंचाद्वारे. धन्यवाद.